श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या Yogeshwar Krupa या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नोकरीत यश मिळवण्यासाठी सोपे उपाय, नक्कीच प्रमोशन मिळेल. चला तर मग पाहूया नोकरीत यश मिळवण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत. नोकरीत यश किंवा प्रमोशनसाठी 43 दिवस दररोज पाण्यात रोली आणि लाल फूल घालून सूर्याला अर्घ्य द्यावे. दान पुण्य कधीच वाया जात नाही, वाया जात नसतं. रविवारी बेसनाचे लाडू, चण्याची डाळ आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करावे. प्रमोशनचे लक्षण दिसत असल्यास 43 दिवस मंदिरात जाऊन 3 केळी अर्पण कराव्यात किंवा आपण केळी एखाद्या गरीबाला खायला देखील देऊ शकता. गुरुग्रहाला सुख, समृद्धी, धन आणि प्रगतीचे कारक मानले गेले आहे. म्हणून आपण हळद किंवा केशराने टिळक केल्यास फायदा मिळेल. आपली स्थिती उत्तम ठेवण्यासाठी आपण आपल्या जन्म महिना अर्थात ज्या महिन्यात आपला जन्म झाला असेल त्या महिन्यातील गुरुवारी गाईला गोड पोळी किंवा केळी खाऊ घालाव्या. आपले अधिकारी खुश असतील तर सर्व काम सुरळीत पार पडतात. अशात आपल्या उच्च अधिकाऱ्यांना रविवारी खीर खाऊ घातल्याने सकारात्मक प्रभाव दिसून येईल. नकारात्मकता दूर केल्याने अनेक काम आपोआप घडू लागतात. नोकरीत प्रगतीसाठी माणिक्यरत्न धारण करता येईल, परंतु आपल्या कुंडलीचा अभ्यास केल्यावर ज्योतिष सल्ला घेतल्याशिवाय धारण करणे योग्य ठरणार नाही. आपण 43 दिवस बडीशेप दान केल्याने देखील बदल जाणवेल. नोकरीत अडचणी येत असल्यास शनिवारी एखाद्या सुनसान जागेवर जाऊन जमिनीत काजळ दाबावे. नोकरी आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी रविवारी करा हे 10 सोपे उपाय. चला तर मग पाहूया. रविवारी सूर्यदेवासोबत देवी लक्ष्मीची पूजा करण्यालाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्यास सर्व कामात यश मिळते. हिंदू धर्मात प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. रविवारी सूर्याची पूजा केली जाते, तसेच माता लक्ष्मीही रविवारी पूजा केली जाते. रविवारी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देते असे मानले जाते. तुम्हालाही सुख समृद्धी हवी असेल तर रविवारी काही खास उपाय अवश्य करा. यामुळे तुमचे जीवन आनंदी होईल आणि तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल. यशप्राप्तीसाठी रविवारी नक्की करा हे उपाय.
रविवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली चारमुखी दिवा लावल्याने धन समृद्धी मिळते अशी मान्यता आहे. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव भक्तांवर राहते. रविवारी पूजा केल्यानंतर घरातील सर्व सदस्यांना कपाळावर चंदनाचा टिळा लावावा. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. रविवारी पिठाचे गोळे करून माशांना खाऊ घालणे शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी रविवारी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला गाईच्या तुपाने दिवे लावावेत. रविवारी सायंकाळी शिवमंदिरात गौरी शंकराची पूजा करून त्यांना रुद्राक्ष अर्पण करावा. असे केल्याने यशप्राप्ती होत असते असे मानले जाते. या रविवारी संध्याकाळी पिंपळाच्या पानावर तुमची इच्छा लिहून वाहत्या पाण्यात प्रवाहित केल्यास इच्छा पूर्ण होते असे मानले जाते. तसेच कोणत्याही कामात अपयश येत असेल तर रविवारी झोपण्यापूर्वी गाईचे एक ग्लास दूध उशाशी ठेवून झोपावे. नंतर सकाळी पूजा केल्यानंतर ते दूध घ्यावे. असे केल्याने कामात यश मिळते अशी मान्यता आहे. रविवारी 3 नवीन झाडू खरेदी करा आणि मातेच्या मंदिरात ठेवा. लक्षात ठेवा की असे करताना कोणीही तुम्हाला पाहू नये किंवा तुमच्या कामात व्यत्यय आणू नये. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी धनाचा वर्षाव करते. भगवान सूर्यदेव आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रविवारी आदित्य हृदयस्त्रोत पठन करावे. हे पठन केल्याने घरात देवीचा आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद कायम राहतो. रविवारी मुंग्यांना खायला देणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावे. यश मिळवण्यासाठी काय करावे? यश मिळवण्यासाठी स्पष्ट ध्येय निश्चित करा, कठोर परिश्रम करा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि अपयशातून शिका. या व्यतिरिक्त संयम, एकाग्रता आणि सतत शिकण्याची वृत्ती ठेवा. तसेच संवाद आणि इतर कौशल्ये सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. यश मिळवण्याचे मार्ग. स्पष्ट ध्येय निश्चित करा. तुम्हाला काय साध्य करायचे आहे हे स्पष्टपणे ठरवा. कठोर परिश्रम करा. यशाचा कोणताही शॉर्टकट नाही, त्यामुळे कठोर परिश्रम आणि सातत्य आवश्यक आहे. सकारात्मक राहा, आत्मविश्वास ठेवा आणि आव्हानांना संधी म्हणून स्वीकारा. संयम ठेवा. संयम महत्त्वाचा आहे. अनेकदा लहान यशांना थांबू नका. मोठे ध्येय ठेवा. एकाग्रता वाढवा. तुमची ऊर्जा आणि लक्ष एकाच ध्येयावर केंद्रित करा. सतत शिका. ज्ञान आणि कौशल्य सतत वाढवत राहा. विशेषतः संवाद कौशल्ये सुधारण्यावर भर द्या. अपयशातून शिका. अपयशातून शिकून पुढे जा.
आणि निराश होऊ नका. आरामदायी क्षेत्राबाहेर पडा. नवीन गोष्टी करून पाहण्यासाठी आणि जोखीम घेण्यासाठी तयार राहा. लहान टप्प्यामध्ये यश मिळवा. मोठे ध्येय गाठण्यासाठी लहान व्यवस्थापित करण्यायोग्य टप्पे तयार करा आणि त्यांचे पालन करा. अमावास्येला अजिबात या चुका करू नका. सकाळी घर स्वच्छ ठेवा, पण संध्याकाळी झाडू मारू नका. भांडण, राग, वाद विवाद पूर्ण टाळा. गोड धूप, फुलं व सुगंधी वापरा. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. अमावास्येला पायाने देवदारी वस्तू स्पर्श करू नका. लक्ष्मीच्या फोटोसमोर नकारात्मक बोलू नका. देवघरात दिवा विझू नका, तो संध्याकाळभर लावलेला ठेवा. रात्री श्रीमंत्र जपा आणि घरात शांतता ठेवा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं यशप्राप्तीसाठी कोणते उपाय करावे, तसेच नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. रविवारी पूजा केल्यानंतर घरातील सर्व सदस्यांवर माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तसेच रविवारी कोणते उपाय करावे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.